गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध 17 मागण्यांसाठी आज अहिल्यानगर शहरातील कायनेटिक चौकामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि इतर शेतकरी तसेच सामाजिक संघटनांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन केलं गेलं. जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या प्रमुख मागणीसह दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन, शेतमजुरांना रोजगार हमी योजनेमार्फत मानधन, तसेच मेंढपाळ, मच्छीमार आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन सुविधा अशा मागण्यांचा समावेश होता. आंदोलकांनी यावेळी रस्त्यावर पत्त्यांचा डाव मांडून कृषी मंत्र्यांचा निषेध केला, तर आसूड मारत जोरदार घोषणाबाजी करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या चक्काजाम आंदोलनामुळे कायनेटिक चौकामध्ये तब्बल 1 तास वाहतूक ठप्प झाली.
शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, खरं तर आता महाराष्ट्र जर बघितलं तर विरोधी कोणीच राहिलेले नाही. बच्चूभाऊ खरं तर संघर्षातून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे. म्हणून आज अहिल्यानगर या ठिकाणी सर्व पक्षीय तसेच आपल्या माहितीसाठी सांगतो, आजी माजी सैनिक संघटना, त्रिदल सैनिक संघटना यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. खरं तर शेतकरी हा कर्जाशी होरपडलेला आहे. आत्ताच पाथर्डीमध्ये आत्महत्या केले, कर्ज पायी एक शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे आणि हे आत्महत्या होऊ नये, शासनाचे जे धोरण आहेत, शेतकरी कर्जमाफी झालेला आहे, यांनी ज्यावेळेस निवडणूक झाल्या त्यावेळेस निवडणूकच्या वेळी यांनी सांगितलं होतं सातबारा कोरा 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 आम्ही करू, परंतु अद्यापही कुठली या ठिकाणी यांनी हरकत केलेली नाही. म्हणून ज्या पद्धतीने पंढरपूरला पायदिंडी यात्रा जाते त्याच पद्धतीने बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी एकजूट झालेले आहेत, इव्हन माजी सैनिक देखील झालेले आहेत. म्हणून सैनिक आणि शेतकऱ्यांच्या वतीने पायदिंडी यात्रा आणि मंत्रालयावर मोर्चा काढणार आहेत. आणि अजून दुसरी गोष्ट, या शेतकरी आपला महाराष्ट्र राज्याचा शेतकरी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याला लाज वाटायला पाहिजे. मंत्रालयामध्ये खेलो रमी खेळतायत, यो जर असं खेळतोय तर मग सर्वसामान्य मग दिव्यांग बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांनी कुठं जायचंय? इतर राज्यामध्ये 6,000 पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना पेन्शन चालू झाली. यांनी बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेऊन 1000 रुपये वाढ केली, त्याचा आम्ही welcome करतोय. परंतु अजून इतर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा इतर राज्यासारखं 6,000 रुपये पेन्शन या ठिकाणी मिळालं पाहिजे. माजी सैनिकांच्या मागण्या या ठिकाणी करायच्या आहेत.
या आंदोलनादरम्यान मोठा पोलीस फौजफाटा देखील हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.